नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं CodewithAadi या चॅनलवर. आज आपण एक खूप रोचक विषय घेऊन आलो आहोत, प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणजे काय? आजच्या डिजिटल युगात तुम्ही मोबाईल वापरा, बँक ट्रान्झॅक्शन करा किंवा यूट्यूब व्हिडिओ बघा, हे सगळं प्रोग्रामिंगमुळेच शक्य झालं आहे. म्हणून मला सोप्या भाषेत ह्या जगात डोकूया. सर्वात पहिले प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणजे काय? प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणजे कम्प्युटरशी संवाद साधायचं माध्यम. कम्प्युटरला आपली मराठी, हिंदी किंवा इंग्रजी भाषा समजत नाही. त्याला फक्त बायनरी 0 आणि 1 कळतं. पण 0 आणि 1 मध्ये प्रोग्राम लिहिणं अवघड आहे. म्हणून मानवाला सोपं जावं म्हणून वेगवेगळ्या भाषांचा विकास झाला. जसं आपण शाळेत मराठी, गणित, इंग्रजी शिकतो, तसंच कम्प्युटर वेगवेगळ्या लँग्वेज शिकवते, जसं की C, C++, Java, Python, JavaScript आणि इतर बरेच. आपण थोडा याचा इतिहास बघू तर पहिला प्रोग्रामिंग भाषा असेंब्ली लँग्वेज होती, जी अगदी मशीनला समजेल अशी होती. यानंतर 1970 ते 1980 या दशकात सी आणि C++ सारख्या भाषांची क्रांती घडली. 90च्या दशकात जावा आली आणि इंटरनेटवर अपार वापरली गेली. आजच्या काळात पायथन, जावास्क्रिप्ट, गो, रस्ट या आधुनिक भाषांना खूपच मागणी आहे. तर त्याचा उपयोग काय काय आहे, तर तो आपण बघणार आहोत. या भाषांचा उपयोग कुठे होतो? तर मोबाईल ॲप्स जसं की व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, वेबसाईटमध्ये जसं की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, गुगल, गेम्स जसे की आपण पबजी खेळतो, फ्री फायर, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्समध्ये यूज केले जाते, बँकिंग, हॉस्पिटल, शाळा, कॉलेजची सिस्टम, अगदी आपला ट्रॅक्टर, कार किंवा ATM machine सगळं प्रोग्रामिंगवर चालतं. तर त्याचे प्रकार कोणकोणते आहेत? तर प्रोग्रामिंग लँग्वेजचे काही मुख्य प्रकार आहेत, जे की पहिलं लो लेवल लँग्वेज, मशीनला थेट समजेल अशी पण शिकायला कठीण असलेली ही लँग्वेज म्हणजे low level language. High level language आपल्याला समजायला सोपी, उदाहरणार्थ सी, जावा, पायथन या अशा भाषा जे की programming language. Third, script language, websites आणि ऑटोमेशनसाठी, उदाहरणार्थ जावास्क्रिप्ट किंवा PHP. Object oriented language, code व्यवस्थित मॅनेज करण्यासाठी, म्हणजेच जावा किंवा C++. आजकाल पायथनला खूप लोकप्रिय आहे, कारण ती शिकायला सोपी, सिम्पल आणि data science, AI, web development सर्वत्र वापरली जाते. तर फायदे काय काय आहेत? प्रोग्रामिंग लँग्वेज शिकण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामधील तुम्हाला चांगली नोकरी मिळते, फ्रीलान्सिंग करून घरी बसून काम करता येतं, स्वतःची वेबसाईट किंवा मोबाईल ॲप बनवता येतो, लॉजिकल थिंकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल्स वाढतात, भविष्यात भरपूर याला स्कोप असणार आहे. आगामी काळात AI, data science, cyber security, blockchain, robotics या क्षेत्रात प्रोग्रामिंगची गरज प्रचंड वाढणार आहे. आज प्रोग्रामिंग शिकलात तर भविष्यात करिअरसाठी अनंत संधी मिळतील. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण आपल्याला सांगा आणि आपण अशाच प्रकारे कोडिंग लँग्वेज आपण आपल्या यूट्यूबवर टाकत जाणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं प्रोग्रामिंग लँग्वेज म्हणजे काय, त्याचा इतिहास, प्रकार, उपयोग आणि भविष्यातील महत्त्व.
पुढच्या भागात आपण खास करून पायथनबद्दल डिटेलमध्ये बोलू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.